नमस्ते, आज आपण हिमाचल प्रदेशातील मनालीजवळ असलेले प्रसिद्ध अंजनी महादेव मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. येथे जाण्यासाठी ए टी व्ही बाईकचा वापर करतात. हे फक्त फोटोसाठी आहे बरं का, बाईक चालवण्यासाठी सेपरेट माणसं मध्ये असलेले हे अंजनी महादेव मंदिर मिनी अमरनाथ म्हणून ओळखले जाते.
सोलंग व्हॅली.
अंजनी महादेव मंदिर हे अंजनी मातेचे मंदिर असून भगवान शंकराला समर्पित आहे. येथे दरवर्षी वीस ते तीस फूट उंचीचे बर्फाचे शिवलिंग तयार होते. निसर्गाच्या सानिध्यात बर्फाच्छादित पर्वतांच्या कुशीत भगवान शंकराचे दर्शन घेण्याचा अनुभव खूप खास असतो. पावसाळ्यामुळे उंच धबधब्यावरून कोसळणारे पाणी थेट शिवलिंगावर कोसळते. आता आपण आणखी थोड्या पायऱ्या चढून शेजारी असलेल्या हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. आणि सर्वात शेवटी झिपलाईन, मज्जाच मज्जा.